Hi guys, welcome to my channel. आज आहे आपला Aari Work क्लासचा Day 3. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Chain Stitch आणि त्याचबरोबर End Knot. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की कापड कसं फिक्स करायचं. त्यानंतर आता मी 423 हा गोल्डन दोरा घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपल्याला हा जो गोल्डन दोरा घेतलेला आहे मी 423 नंबरचा, याची 4 ते 5 वेळा गाठण मारून घ्यायची, जेणेकरून आपली स्टिच ही सुटणार नाही. गाठ मारून झाल्यानंतर आपण दोरा स्टँडच्या खालून घेतलाय. बघा, दोन बोटाच्या मध्ये मी तो दोरा पकडलाय, तो स्टँडच्या खालून घेतलाय आणि वरून सुई टाकणार आहे वरच्या साईडने. आपल्या सुईला पुढं बारीक टोक असतं, ती सुई वरून खाली घालायची. खाली जे दोन बोटात आपण दोरा पकडलाय त्याने वर काढून घ्यायचा. बघा, दोरा आपण वर काढलेला आहे. थोडा डिस्टन्स ठेवून ओढून घ्यायचा दोरा, पुढं ओढायचा, त्यातून परत सुई घालायची आणि आपला जो पहिला दोरा आहे म्हणजे वरचा, त्या दोऱ्यातून खालचा दोरा वर काढून घ्यायचा, परत वरच्या दोऱ्यातून खालचा दोरा वर काढून घ्यायचा, म्हणजेच पहिल्या दोऱ्यातून दुसरा दोरा वर काढत घ्यायचा. असं करत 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 आपली Chain Stitch पूर्ण करायची आहे. बघा, कळलं नसेल तर मी परत एकदा सांगते. सुई इथून खाली घातली, खालचा दोरा त्यात अडकून पहिल्या दोऱ्यातून काढून घेतला, बरोबर ती दोरा पुढे घेतला, परत वरच्या दोऱ्यातून खालची दोरी बाहेर काढला. या पद्धतीने Chain Stitch झाली. आता आपण End Knot पाहणार आहोत. End Knot म्हणजेच शेवटची गाठ. ही बसणं अत्यंत गरजेचं आहे. ही जर नाही बसली तर आपण जेवढं काही स्टिच केलेलं आहे तेवढी उसवण्याची शक्यता म्हणण्यापेक्षा ते उसवणारच. आपण चेन स्टिचला पहिल्या दोऱ्यातून दुसरा दोरा काढून घेतो, तसंच गाठ मारताना ते केल्यानंतर दुसऱ्या दोऱ्यातून पहिला दोरा काढून घ्यायचा, तेव्हा गाठण बसते.
पुन्हा एकदा सांगते, हा आपला वरचा दोरा आहे, यातून आपण खालचा दोरा वर काढून घेतला. आता जो खालून घेतलेला दोरा आहे त्यातून पुन्हा वरचा दोरा वडायचा, तेव्हा गाठण बसते. बघा, तुम्हाला शिकवता शिकवता मी इथे माझ्या स्टुडंटला पण शिकवलेलं आहे. ही वरची स्टिच तिने आज पहिल्यांदा फर्स्ट टाईम केलेली आहे. तसंच तुम्ही देखील प्रॅक्टिस करा. आणि खाली जे मी तुम्हाला आकार दाखवलेत, गोल, त्रिकोण, चौकोन आणि जे भोवरा टाईप आहे. माझा नेक्स्ट व्हिडिओ येईपर्यंत ह्या आकारावरती तुम्ही चेन स्टिचची प्रॅक्टिस करा आणि परफेक्ट व्हा. मला जमत नाही आहे असा विचार तुम्ही करू नका. सुरुवातीला सर्वांनाच टाईम लागतो, थोडा वेळ द्या, प्रॅक्टिस करा. तर या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत Chain Stitch आणि त्याचबरोबर End Knot, याची प्रॅक्टिस करा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.